बंद पडलेल्या बोअरमधून अचानक उडाला 150 फूट उंच पाण्याचा फवारा. आज दुपारी माढा तालुक्यातील सोलंकरवाडी येथे गेल्या 4 महिन्यांपासून बंद अवस्थेत असलेल्या बोअरवेलमधून दुपारी 1:15च्या दरम्यान अचानक पाणी बाहेर पडू लागले. सुरुवातीला या पाण्याचा फवारा हळूहळू उंच उडत होता, नंतर मात्र तो 150 फूट इतका उंच उडाला. 400 फूट खोल घेतलेल्या या बोअरवेलमधील मोटरसुद्धा पाण्याच्या दबावामुळे 20 ते 30 फूटवर आले आहे. सुरुवातीला 150 फूट उडणारा फवारा हळूहळू कमी होऊन 50 ते 60 फुटावर आला आहे. सोलंकरवाडीतील माळी वस्तीवरील धोंडीबा बंडा माळी यांच्या शेतातील बोरमध्ये हा प्रकार घडला आहे. यावर्षी पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे, त्यामुळे विहिरी आणि बोरच्या पाणी पातळीत वाढ होऊ लागली आहे. हा प्रकार पाहण्यासाठी आसपासच्या शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. पहा ही दृश्य. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
जावा पुढे. काय पाणी उडायला लागली एकदम.
ए, जा तिकडे मागे.
बाय पकडलं.
जा तिकडे मागे बघ की कुठनं तर बैल चालणार.
पाणी. चालली. फक्त म्हणलं एकदम. वर दाखवायचं त्याला, पाणी नीट धरा.
ये जो, ये इकडे, इकडे खायचं ये. ये इकडे खायचं या. जा दे ना हे. कमी नाही, कमी नाही. पाणी लय वाढलंय वा आता. पाणी लय वाढलंय पाणी. होक होक खालनं pressure धावतंय वा. होक. ए भैया, इधर आओ, इधर इधर. होक.